नाही. लक्षात घ्यायचंय, कारण का दृष्टांत म्हणजेच उदाहरण किंवा दाखला होय. काय होय? दृष्टांत म्हणजे उदाहरण किंवा दाखला होय. म्हणजे एखादा विषय पटवून दिल्यानंतर त्या विषयाचं महत्व म्हणजे तेच उदाहरणाचं स्पष्टीकरण देण्यासाठी खाली एक उदाहरण किंवा दाखला द्यावा लागतं, तेव्हा त्याला काय म्हणायचंय बरं? दृष्टांत अलंकार. आलं का लक्षात? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, याला म्हणायचंय दृष्टांत. लक्षात आलं? कारण का देवा मला लहानपण दे, कारण लहानपण दिल्यास काय होईल, मी मुंगी साखरेचा रवा, म्हणजे लहानपण दिल्यास काय होईल, मी साखर मुंगी होऊन साखर खाईन. मग ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. ऐरावत म्हणजे हत्ती, अंकुश म्हणजे हत्तीला काबूत ठेवण्याचं साधन. मग ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. मग लक्षात घ्यायचे, एवढा मोठा बलाढ्य हत्ती आहे, त्याला एक काय बरं साध्या छडीचा मार खावा लागतो. म्हणून देवा मला काय दे, मला लहानपण दे. मग असं त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी त्याच्या खाली असा दाखला दिला जातो, त्याला दृष्टांत अलंकार म्हणतात. आलं का लक्षात? त्याच्यानंतर या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार आहे. काय आहे? उत्प्रेक्षा. उत्प्रेक्षा म्हणजे नुसती कल्पना करणे होय. आले का लक्षात? उत्प्रेक्षा म्हणजे काय? नुसती कल्पना करणे होय. ज्या वाक्यामध्ये जणू गमे वाटे भासे की जणू काही यासारखे शब्द आढळून येतात, यासारखे साम्यसूचक शब्द आढळून येतात, तेव्हा त्याला काय म्हणायचे? उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणतात. किती माझा कोंबडा मजेदार, मान त्याची कितीतरी बाकदार, शिरोभागी तांबडा तुरा हले जणू जास्वंदीचे फुल उमलले, अर्ध पाय पांढरीशी विजार गमे विहंगातील बडा फौजदार. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, जिथं जिथं कल्पना केली जाते तिथं तिथं उत्प्रेक्षा अलंकार होतो. आता रूपक अलंकार म्हणजे काय बरं? रूपक अलंकार म्हणजे उपमेय व उपमान दोन्ही एकरूपच आहेत. आलं का लक्षात? उपमेय व उपमान हे दोन्ही एकरूपच जिथे असतात तिथे काय होते? रूपक अलंकार होतो. आता उरलंय काय? अनन्वय. अनन्वय हे त्याचं उत्तर आहे. आले का लक्षामध्ये? आले का लक्षात? उपमेयाची उपमानाबरोबर तुलनाच करता येत नाही. लक्षात घ्यायचे, जिथं तुलनाच केली जात नाही तिथं कोणता अलंकार होतो? अनन्वय अलंकार. आहे ताजमहल जगती तोच त्याच्या परी, त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, त्याची त्याच्यासोबतच तुलना करायची. समजलं? म्हणून या ठिकाणी काय आहे ते अनन्वय अलंकाराचं. Okay, next.